दुचाकीवरून पडल्याने साठ वर्षीय इसमाचा मृत्यू, मुलाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल. पुसदवरून आपले राहते घरी जात असताना मधातच दुचाकीवरून पडल्याने झालेल्या अपघातात साठ वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. आणि या घटनेप्रकरणी मृतकाच्या मुलाविरुद्ध विविध कलमान्वये पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पुसद दिग्रस रोडवरील इटावा वार्ड येथे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे साडेचार वाजताच्या सुमारास मारुती सोमला राठोड वय साठ वर्ष व त्यांचा मुलगा नामे मिथुन मारुती राठोड वय पस्तीस वर्ष, दोघेही राहणार अश्विनपूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हे आपली दुचाकी होंडा ड्रीम युगा मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस ए यू छत्तीस तेराने पुसदवरून आपले राहते घरी अश्विनपूर येथे जात होते. मधातच इटावा वाडेतील जाधव हार्डवेअर जवळ होंडा ड्रीम युगा मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस ए यू छत्तीस तेरा यावरील चालक मिथुन मारुती राठोड वय पस्तीस वर्ष यांचे नियंत्रण सुटले व दुचाकीचा अपघात झाला. या दुचाकीवर बसून असलेले मारुती सोमला राठोड वय साठ वर्ष हे दुचाकीवरून पडल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या घटनेत दुचाकीस्वार मृतकाचा मुलगा मिथुन मारुती राठोड वय पस्तीस वर्ष हा किरकोळ जखमी झाला. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू होती. सदर घटनेन्वये मृतक मारुती सोमला राठोड वय साठ वर्ष यांचा मुलगा नामे मिथुन मारुती राठोड वय पस्तीस वर्ष याचे विरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे सहा ऑब्लिक एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ऑब्लिक एक अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल किसन जाधव व पोलीस कॉन्स्टेबल सुदर्शन खंदारे यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Anand Chandewad यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.